आज जागतिक महिला दिन आहे. सरकार महिलांच्या बाबतीमध्ये अनेक धोरणं आणतंय, मात्र त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया राज्यामधील सनदी अधिकारी निधी चौधरी यांनी व्यक्त केली. महिलांनी सतत आपण महिला आहोत अशा मानसिकतेमधून आता बाहेर पडलं पाहिजे. पुरुषांनी एक दिवस महिलांसारखं जगून बघितलं पाहिजे, महिलांनी एक दिवस पुरुषांसारखा जगून बघितलं पाहिजे, असं मत सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे, संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
आज जागतिक महिला दिन आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आपल्या सरकारमधील सनदी अधिकारी निधी चौधरी जी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. निधी मॅम, महिला दिन, महिला सन्मान अशा बऱ्याच गोष्टी होतात, मात्र समाजामध्ये आत्ता महिलांसाठी काय केलं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
महिलांना आज समाजमध्ये विविध पद्धतीची संधी मिळत आहे. तथापि जे ग्लास सिलिंग्स आहे अनेक पदांसाठी, अनेक अवसरांसाठी, ती सुद्धा आहे. मला वाटते की आपण मुलांच्या पालनपोषणमध्ये जरी मुलींना मुलांसारखा आणि मुलांना मुलींसारखा थोडाफार संस्कार देणे सुरू केले तर नक्कीच महिला सुरक्षाचे सुद्धा अनेक प्रश्न जे निर्माण होत आहेत ते सुद्धा मार्गी लागतील. आणि महिलांनी महिलाची जी संवेदनशीलता आहे ती विसरून बाहेर पडण्याची गरज नाही. मला अनेकदा ही एक भीती वाटते की महिला ज्यावेळी घराच्या बाहेर पडते आणि काम करते त्यावेळी समाजमध्ये जे कॉम्पिटिशन आहे लीडरशिपसाठी पुरुषांसारखी होणार त्यावेळी यशस्वी होतील, अशी भीती अजिबात करू नका. तुम्ही महिला म्हणून यशस्वी होऊ शकता. तर तुमच्यामधला औरत पण, महिला पण त्याला कायम टिकावा आणि as women grow, as women shine, this is my message.
आपण माझा प्रश्न असा राहील की आपण सरकार म्हणून अनेक महत्त्वाचे बदल करतोय. तुम्ही हे देखील सांगितलं की महिलांनी आता नेहमी सारखं असं सहिष्णू वागलं नाही पाहिजे, पण समाजाच्या कडून महिलांच्या काय अपेक्षा आहे, सोसायटीकडनं काय अपेक्षा आहे महिलांच्या?
समाजाकडून महिलांची समाजकडून काय अपेक्षा आहे? महिलांची एक अपेक्षा तर नक्कीच आहे की समाज सुरक्षित असला पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये महिला सुरक्षाचे प्रश्न मला सांगण्याची नवीनपणे गरज नाही. प्रत्येक 18 मिनिटात एक रेपचे आपल्या देशामध्ये जरी रेकॉर्डेड केस असतात आणि प्रत्येक मिनिट कुठल्या तरी महिला वर अपराधचे केस रजिस्टर्ड होत आहेत, तर समाज सुरक्षित नाही हे एक खरी बाब आहे हे आणि एक्सेप्ट करण्याची गरज आहे. पण तो कुठल्या वेळी सुरक्षित होणार? ज्यावेळी समाज आणि परिवार स्त्री आणि पुरुषला बरोबरीचा दर्जा देतील आणि मुलीं आणि मुलांच्या पालनपोषण करताना जे भेद आहे तो भेद कमी होतील.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर शहरामध्ये बऱ्याचशा सोयीसुविधा महिलांसाठी उपलब्ध असल्याचं आपल्याला बघायला मिळतं, मात्र ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी साधे स्वच्छतागृह नाही, साध्या डिस्पेन्सरीज चांगल्या नाही. या सगळ्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
येस, खूप प्रश्न आहे. स्वच्छ भारत अभियानची मागची संकल्पना सुद्धा एक महत्त्वपूर्ण उद्दिष्ट हे होता की या कारणाने प्रत्येक घरोघरी शौचालय होतील आणि सार्वजनिक शौचालय तयार होतील. आणि मागील 2014 नंतर स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत, कारण त्यावेळी मी सुद्धा काम करत होती, तर अनेक शौचालय उभारण्यात सुद्धा आलेले आहे. पण त्याचे मेंटेनन्स इत्यादीचे प्रश्न असू शकतात, ते आहे. पण ॲज समायत आज पंचायतमध्ये महिलांची लीडरशिप 50% आहे. ती लीडरशिप 1993 पासून तयार होत आलेली आहे. आज महिला ॲज सरपंच बोलताना आपल्याला दिसत आहेत आणि मला वाटते की ते जरी ज्यावेळी खऱ्या अर्थाने महिला नेतृत्व तिथून निघून आतील तर हे मुद्देसुद्धा निघतील. कारण पंचायतकडे 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोगमध्ये निधीसुद्धा आता खूप प्रमाणे जात आहेत, पण ते महिलांच्या मुद्द्यांवर खर्च करताना जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी महिला लीडरशिपला ते मुद्दे पुढे आणण्याची गरज आहे आणि त्याच्यावर काम करण्याची गरज आहे.
महिला सक्षमीकरण आपण जर बघितलं राज्यामध्ये, एक शेवटचा प्रश्न विचारतोय, महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारने आणखी काय केलं पाहिजे असं वाटतंय?
सरकारने लाडकी बहन योजना आणून सगळ्या बहिणींना, सगळ्या स्त्रियांना बहीण म्हणून नक्कीच सरकार संबल देत आहे. वरिष्ठ महिलांसाठी जे वयोवृद्ध महिला आहेत त्याच्यासाठी सुद्धा अनेक योजना आहे. महिला बाल विकास अंतर्गत सुमारे बजेटच्या आणि DPCच्या सुद्धा काही ठराविक निधी फक्त महिलांच्या मुद्द्यांवर खर्च करण्याचे प्रावधान आहे. महिला बजेट प्रत्येक जिल्हा परिषद आणि महानगरपालिका काढतायत. योजना खूप आहे, फक्त त्यांच्या अंमलबजावणीमधले प्रश्न आहे आणि सिन्सिअर कमिटेड अधिकारी जिथे जिथे असतात तिथे तिथे कामसुद्धा चांगला होतो. जिथे राजनैतिक नेतृत्व ज्या जिल्ह्यांमध्ये चांगलं आहे तिथे सुद्धा त्याचे प्रश्न सोडवले जात आहेत.